नमस्कार मित्रांनो, जगदीशच्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ असाल, मस्त असाल अशी मी आशा करतो. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे मुलीचा. म्हणजे मुलीच्या जन्माचं आपण स्वागत केलं पाहिजे. तर स्वागत का केलं पाहिजे, त्यांचं कर्तृत्व कसं मोठं आहे, आपण या विषयावर बोलणार आहोत. मित्रांनो, जर आता पूर्वी जर पाहिलं तर पूर्वी आपल्या मुलींना, स्त्रियांना काय जबाबदारी होती? घर, मूल, दार आणि शिवार. आणि ते चांगले उत्तम प्रकारे ते पण जबाबदारी पार पडत होते. जर आपण पाहिलं, व्यवस्थित जर पाहिलं तर शेतीचा शोध ह्या महिलांनी लावलेला आहे. आज भारत देशामध्ये जो भारत देश कृषीप्रधान देश मानला जातो किंवा आहे, त्यात पहिलं स्थान मुलींचं आहे. आणि त्याचही पुढे आपण पाहिलं जाऊन जर पुढे पुढे घेत गेलो गेलो तर आपण मुलींचं शिक्षण चांगलं झालेलं आहे, मुली चांगल्या चांगल्या पदावर पोहोचलेल्या आहेत, आपल्या देशाचं नाव कमवत आहेत. आणि आता दहावी आणि बारावीचा रिझल्ट जर पाहिला तर त्यात सुद्धा मुलापेक्षा मुलींनी चांगलं शिक्षण घेतलेलं आहे, चांगली टक्केवारी घेतलेलं आहे. जेव्हा शत्रू राष्ट्राने आपल्या भारतावर कुडघडी केली तेव्हा सुद्धा आपल्या महिला कमांडर म्हणजे ऑपरेशन सिंदूर सारख्या मोठ्या ऑपरेशन सिंदूर सारख्या शत्रू राष्ट्राला चांगल्या प्रकारे नमवलेलं आहे. एअर स्ट्राईक करून त्यांना एकदम गुडघे मिठी आणून सोडलेलं आहे. मराठी भाषेत सांगायचं झालं तर म्हणतो ना, एक शब्द आहे ना मराठीमधला, पुरून आणि उरीन, पूर्ण आणि उरण, तसं आपण भारताने पाकिस्तानला केलेलं आहे, पुरून उरलेलं आहे. हे महिलाचं कर्तृत्व आहे. आणि मला या ठिकाणी म्हणतो ना आपण की मुलगी शिकली प्रगती झाली असं जे म्हणतो, ही गोष्ट त्रिवार सत्य आहे. म्हणून मित्रांनो, मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे की मुलीच्या जन्माचं आपण स्वागत केलं पाहिजे, मुलीचा सन्मान केला पाहिजे. आज जर आपण बघितलं तर आपल्या भारत देशामध्ये पंतप्रधानापासून ते राष्ट्रपतीपर्यंत ह्या सगळ्या जबाबदाऱ्या महिला पार पडतायत. आज जर आपण बघितलं मेट्रो सारखे जे आता नवीन तंत्रज्ञानाचं युग आहे त्याच्यामुळे सुद्धा मेट्रोमध्ये सुद्धा महिला ड्रायव्हर म्हणून काम करत आहेत. आता आता मराठवाड्यामध्ये तर आमच्याकडे काही अशा महिला आहेत तिथे कंडक्टर आहेत, काही अशा ड्रायव्हर सुद्धा आहेत. तर या महिला ज्या आहेत त्या आपल्या भारत देशाची शान आहे आणि अशा शान, अशा कर्तृत्ववान महिलाचा आपण नेहमी आदर केला पाहिजे, त्याचा सन्मान केला पाहिजे. म्हणून माझ्या मराठवाड्यामधले सगळ्या लोकांना माझी अशी हात जोडून विनंती आहे की ती विनंती अशी की आपण मुलीच्या जन्माचं स्वागत केलं पाहिजे. आणि स्वागत असं केलं पाहिजे की त्या दिवशी मुलाचं बारसं घासणं घालण्यापेक्षा मुलीचं बारसं केलं पाहिजे, त्याचं नामकरण चांगल्या प्रकारे केलं पाहिजे, त्याला चांगलं शिक्षण दिलं पाहिजे. मग बघा काय प्रगती होते. म्हणून तर म्हणतात ना, मुलगी शिकली आणि प्रगती झाली. नमस्कार मित्रांनो.